ऐका ना.
साहेब, 2022 पासून आम्ही ह्या त्रासाला कंटाळलो.
ऐका ऐका ना साहेब, हो हो होय ना साहेब, मी काय म्हणतो, काय म्हणतो
3 वर्ष झाली. 3 वर्षात कुठली नागरी सुविधा पुरवली गेली नाही. वेळोवेळी आम्ही आंदोलन करतोय, वेळोवेळी वारंवार पत्रव्यवहार चाललाय. म्हणजे तुमचं आणि PWD खात्याचं जोपर्यंत तिथं नरबळी किंवा मुलाची किंवा मुलीची येणाऱ्या जाणाऱ्या वाहतूक करणाऱ्यांची, शाळेत जाणाऱ्या पोरांचा तिथं हत्या झाल्याशिवाय, रक्त सांडल्याशिवाय तुम्ही तिथली नागरिक पुरवठा रस्ते तुम्ही काय तिथे देणारच नाहीये का?
नागरिक हा करूया ना आपण चर्चा.
असं काय आहे का? कधी साहेब 2022 पासून चालू आहे.
ऐका ना,
रोजचा धुळीचा त्रास होतोय, रोजचा धुळीचा त्रास होतोय.
मी ऐक मी काय म्हणतो ऐका ना साहेब, बरोबर आहे काम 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 चालू आहे, त्यामुळे धूळ ही येणार ना साहेब.
सामान्य नागरिक वेगवेगळ्या आजाराच्या ह्याच्यातून जातोय. पण 2022 पासून का लक्ष दिलं गेलं नाही त्याच्याकडे, सांगा बरं.
आता ते दोन वेळा दोन्ही इलेक्शन, ऐका ना साहेब, आचारसंहिता दोन ह्या मागच्या वर्षात दोन वेळा आचारसंहिता झालेली आहे.
3 वर्ष झाले साहेब, 3 वर्ष. 3 वर्षात रस्ता होऊ नये का? ह्याला जबाबदार कोण आहे? ह्याला जबाबदार कोण आहे?
साहेबांची इथं बसूया, चर्चा करू.
झालंय साहेबांच्या बरोबर वारंवार बोलणं झालंय माझं. मी 2-3 वेळा त्यांना निवेदन दिलंय. निवेदन देऊन सुद्धा जर कामं होत नसतील, तिथल्या नागरिकांना, स्थानिक नागरिकांना जर तिथला त्रास होत असेल, त्यांना आरोग्याच्या समस्या, दमा, खोकला ह्या समस्येला जबाबदार असेल साहेब,
निघेल ना मार्ग साहेब. बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते. बागवान साहेब, आपण काय करूया, ऐका माझी विनंती आहे, आपण सरांशी बोलूया.
त्या रस्त्यावरून आनंद इंग्लिश स्कूलमध्ये असंख्य विद्यार्थी जातात. रोज एक ना ते एक दिवस 8 दिवस सायकलीवरून घसरतायत. नरबळीच पाहिजे का तुम्हाला? रक्त त्या रस्त्यावरती सांडलंच पाहिजे का? नंतरच तुम्ही रस्त्यावर करणार आहे का ते?
नाही तसं ते तुम्ही आता कसं आहे त्याला वेगळं वळण देता नका नरबळी म्हणजे काय, नगरपालिका नरबळी असं कुठून
मग काय 2022 पासून काय झालं नाही? मग तुम्हाला जर असं वेळ लागणार असेल ना, तर माझं असं म्हणणं आहे की 3 वर्षापासून या
आहेत साहेब.
पत्र आहे का?
सुविधा दिलेलं आहे.
बघू रे साहेब.
2023-22 पासून जर सुविधा जर पुरवल्या गेल्या नसतील तर मग काय?
एक मिनिट बघूया ना साहेब. बागवान साहेब, झालं की मागच्या वेळेला तुम्ही हे सगळं सांगितलं, आमचे पत्रकार बसून ते घेतलं.
मग अजून सुद्धा होत नाहीये.
ऐका ना, ऐका ना साहेब, मी काय म्हणतोय, दोन इलेक्शनला दोन आचारसंहिता लागू झाल्या.
अजून सुद्धा का होत नाही हे सांगा ना.
ऐका ऐका, अहो मी गेल्या 23-24 विषय म्हणतोय साहेब.
22 पासूनचा विषय साहेब, साहेब 22 पासूनचा विषय. 27/12/2021 पासून तुमचं हे चालू झालंय, प्रशासकीय कारभार चालू झालाय.
ऐका बागवान साहेब, आंदोलनात करण्याविषयी काही नाही, पण आपण बसून नगर अभियंतांशी बोलून काय त्याच्यात ऐका.
मग मागचे एवढे लेटर दिले गेले, मग त्या लेटर दिले गेल्यानंतर मग का बसण्यात आलं नाही? का ते कामं झाले नाही? का नागरिकांना तुम्ही सततच्या त्रासात टाकताय?
जुना 17 आहे.
आजचं हे आंदोलन म्हणजे 27/11/2021 पासून प्रशासकीय मनमानी कारभार चालू आहे आणि या मनमानी कारभाराच्या विरोधात मी आज या ठिकाणी वॉर्ड क्रमांक 17 मधील सर्वच रस्ते आणि मागील 3 वर्षापासून न मिळालेल्या नागरी सुविधा याच्या संदर्भात मी वारंवार लेखी निवेदनं देऊन सुद्धा अजूनपर्यंत कुठलीही कारवाई त्याच्यामध्ये नगरपालिकेमार्फत करण्यात आलेली नाहीये. या संदर्भात मी आज या ठिकाणी आक्रोश आंदोलन एवढ्यासाठीच करत आहे की जर यांना नागरी सुविधा पुरवता येत नसतील तर त्यांनी त्या वॉर्डमध्ये राहणाऱ्या घरमालकांचे आणि गाळा मालकांचे गाळापट्टी आणि घरपट्टी संपूर्णरित्या माफ करावी. आणि ह्याच्या अंतर्गत PWD असेल किंवा नगरपालिका असेल, ह्यांचं असं काय ठरलंय का किंवा एखादा नरबळी किंवा मुलाचा किंवा मुलीचा बळी शाळेत जाणाऱ्या झाल्याशिवाय ते रस्ते पूर्णच होणार नाहीत, असं काय आहे का? याचा खुलासा उद्या नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी मला या ठिकाणी द्यावा आणि तो पत्रकार परिषदेमार्फत किंवा मीडियामार्फत तो खुलासा करावा की रस्ते ते कधी करणार आहेत. नाही केले तर अशाच पद्धतीचं आंदोलन माझं रस्ते पूर्ण होईपर्यंत चालू राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.